जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्यगाथेच्या आजच्या भागाला आपण नाव दिले आहे अंत आदिलशाहीचा पण लढा शंभूराजांचा. शंभूराजे बलिदान मासचे आजपासूनचे पुढचे 5 दिवस म्हणजेच शंभू शौर्यगाथेचे पुढचे 5 भाग आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील तिसरे व अखेरचे पर्व पाहणार आहोत. हे पर्व सुरू झाले ते इसवी सन 1684च्या पुढे. हे पर्व समजण्यासाठी आपण सर्वप्रथम त्या काळातील राजकीय परिस्थिती समजावून घेऊया. इसवी सन 1684 मध्ये पोर्तुगीजांनी संभाजीराजांबरोबर तह केला होता, कारण संभाजीराजांनी पोर्तुगीजांची नांगी चांगलीच ठेचली होती. हे आपण फोंड्याचा संग्राम व जुवेबेटचा संग्राम इथे पाहिले आहे. मुंबईकर इंग्रजांनी देखील संभाजी महाराजांचा रुद्रावतार पाहून मराठ्यांशी तह केला होता व त्यामुळे सिद्दीला आता मुंबईचा आसरा बंद झाला होता. जंजिऱ्याचा सिद्दी आता सुरतेकडे निवारा शोधत वळाला होता. भरगच्च खजिन्याच्या, अफाट सेनादलाच्या आणि फितुरीच्या जादूच्या जीवावर मराठ्यांवर चौफेर मारा करून सुद्धा बादशाह औरंगजेब मराठ्यांचा समूळ नाश तर सोडा, पण मनाला आनंद व समाधान वाटावा अशा एखाद्या निर्णायक विजयाला सुद्धा शिवू शकला नव्हता. चिवटपणे झुंज देणारा प्रत्येक मावळा आपल्या राष्ट्रावर, आपल्या धर्मावर, आपल्या राजावर, आपल्या स्वामीवर जीव ओवाळून टाकणारी ही मराठ्यांची स्वराज्यवेडी फौज पाहून आलमगीरची अवस्था एखाद्या हतबल माणसासारखी झाली होती. अत्यंत संयमाने आणि सावधपणे वागून सुद्धा त्याची मनोवृत्ती विचलित झाली होती. विचारांती मराठ्यांची हिंदूपत पातशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि विजापूरची आदिलशाही यांचा राजकारणातला व युद्धनीतीमधला त्रिकोण औरंगजेबाच्या आता पुरा ध्यानात आला होता. आता औरंगजेबाने पुन्हा कंबर कसली. धूर्तपणाचा अग्रणी, राजकारणातील खाचाखोचांचा पक्का जाणकार असलेल्या औरंगजेबाने संभाजीराजाचा नाद सोडून आता बाकीचा दक्षिणेचा भाग जिंकून घेण्यासाठी आपला मोर्चा विजापूरच्या आदिलशाही व गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडे वळवण्याचा निर्णय घेतला. मराठ्यांना व शंभूराजेंना बांधून ठेवण्यासाठी मोगली फौजा स्वराज्यात धुमाकूळ घालतच होत्या, पण खासा औरंगजेबाने आता स्वतःचे लक्ष मराठ्यांवरून काढून घेऊन विजापूरकडे म्हणजेच आदिलशाहीकडे वळवले होते. शहजादा शहा आलमच्या स्वारीवर छत्रपती संभाजी महाराजांनी चालवलेली छापेमारी, लुटालूट व वाटमारी चालू असताना शहा आलमच्या सैन्याच्या अन्नधान्याची प्रचंड दुष्काळी अवस्था झालेली असताना सुद्धा विजापूरकरांनी त्याला मदत केली नव्हती. या गोष्टीचा राग धरून आधीच औरंगजेबाने शहाजादा अज्जम व बेदरबख्त यांना विजापूरकरांचा काही मुलूक लुटण्याचा हुकूम दिला होता. त्या हुकुमावरून त्यांनी सर्व मुलूक लुटून धारवाडच्या किल्ल्यावर हल्ला चढवला व थोड्याच दिवसात हा किल्ला जिंकला. औरंगजेबाचे संपूर्ण लक्ष आता आदिलशाहीचे एक शक्ती केंद्र असलेल्या विजापूरच्या किल्ल्याकडे लागले होते. हा किल्ला जिंकण्याचे त्याने मनोमनी ठरवले होते. विजापूरचा कोट.
गोलाकार व प्रचंड उंची, 30 ते 50 फूट उंच तटबंदी, 96 बेलाग बुरुजांची बैठक, चहूबाजूला 50-60 फूट खोल खंदक, कोटात भव्य इमारती व विस्तीर्ण दालने व या कोटातील भव्य राजवाड्यात फक्त 17 वर्षे वयाचा सिकंदर आदिलशाह तख्तनशीन होता. सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद व सर्जा खान हे आदिलशाहीचे त्या काळातले मुख्य कारभारी होते. दक्षिणेतील एक महत्वाचे सत्ता केंद्र असलेला विजापूरचा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात जाऊ नये यासाठी संभाजी महाराज सुद्धा जोरदार प्रयत्न करत होते. प्रत्यक्ष लढाईत विजापूरच्या सैन्याला मदत करणे व बाहेरच्या बाजूने औरंगजेबाच्या सैन्यावर छापे टाकणे, त्याची रसद तोडणे अशी दुहेरी राजनीती व युद्धनीती संभाजीराजेंनी अवलंबली होती. 1684 मध्ये खानजा बहादूर हा विजापूरवर हल्ले करीत होताच, पण त्याचबरोबर एप्रिल मे 1684 मध्ये शहाजादा शाह आलम आपल्या सैन्यानिशी विजापूर जवळ येऊन पोहोचला. एका बाजूने बहादूर खान, एका बाजूने रुहुल्ला खान बक्षी व शहाजादा अज्जम यांनी विजापूरवर चाल केली. 1 एप्रिल 1685 ला विजापूरच्या वेढ्याचे काम सुरू झाले. शहाजादा शाह आलम देखील वेढ्याच्या कामात सामील झाला. मोगलांकडून मोर्चे बांधणी, चोरवाटा तयार करणे, भुयारे खोदणे, तोफा डागणे सुरू असतानाच विजापूरच्या कोटातून बाहेर येऊन सर्जा खान व अब्दुल रजाक यांनी शहाजाद्याच्या सैन्यावर हल्ले केले. निकराची झुंज झाली. हा बेलाग बुरुजांनी भक्कम असलेला किल्ला मोगलांना दाद देत नव्हता. त्यातच छत्रपती संभाजी महाराजांनी रसदेच्या वाट्या बंद केल्या होत्या. त्यामुळे मोगल सैन्यात दुष्काळ पडला. सैन्याला गहू आणि चणे मिळणेही कठीण झाले. सैनिकांचे बहुत हाल झाले. औरंगजेबाने मोठा धान्यसाठा पाठवून सैन्यातील दुष्काळ संपवला, पण मराठ्यांचे सैन्य हंबीरराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली छापे मारतच होते व विजापूरकर देखील किल्ल्यातून लढत असताना हार मानण्यास तयार नव्हते. त्यामुळे वेढ्याचे काम खूप दिवस रेंगाळले होते. आपल्या दोन शहाजाद्यांना पाठवून सुद्धा वेढा निकाली लागत नाही या रागाने स्वतः औरंगजेब सोलापूरहून निघून लवकरच विजापूरच्या वेढ्याच्या कामी हजर झाला. नव्या दमाने मोर्चे उभारण्याचे, तोफांचे मारे करण्याचे, तटाखाली खणून सुरुंग लावण्याचे आदेश बादशहाने दिले. बादशहाच्या उपस्थितीत 2 महिने 12 दिवस तोफा व बंदुकांचा मारा सुरूच होता. खूप माणसे मारली गेली. शेवटी आदिलशाह म्हणजेच सिकंदर शाह व त्याचे साथीदार यांना आपला सर्वनाश डोळ्यासमोर दिसू लागला व त्यांनी बादशाह औरंगजेबासमोर दयेची याचना भाकली. अखेर विजापूरचा किल्ला आलमगीरच्या हवाली झाला व विजापूरच्या सिकंदर आदिलशहाचा आता औरंगजेबाच्या मर्जीनुसार वागणारा सिकंदर खान झाला. विजापूरच्या आदिलशाहीचा शेवट झाला. दक्षिण काबीज करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या औरंगजेबाने दक्षिणेतील एक मोठ्या सत्तेचा नाश केला. शेवटी मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो मित्रांनो, की छत्रपती संभाजी महाराजांनी राजकीय मुत्सद्देगिरी दाखवून भयग्रस्त व दुर्बळ आदिलशहाला मराठा सैन्य व कुतुबशाहीतील मादण्णाच्या मदतीने, गोवळकोंड्याचे सैन्य यांच्या मदतीने औरंगजेब बादशाह व त्याच्या प्रचंड सैन्यासमोर 2 ते 2.5 वर्ष दटून उभे राहण्याची ताकद पाठीशी उभी केली. शेवटी घाबरून सिकंदर आदिलशहाने औरंगजेबापुढे गुडघे टेकले तरी संभाजीराजांच्या राजकीय मुत्सद्देगिरीचे व दक्षिणियांची पातशाही दक्षिणियांच्या हातीच असावी या आपले वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी दाखवलेल्या एकनिष्ठेचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. विजापूर गिळंकृत केल्यानंतर गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडे नजर लावून बसलेल्या बादशाची गोष्ट ऐकूयात शंभू शौर्य गाथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.